या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. कणकवलीतील डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी डॉक्टर संघटनांनी खासगी रुग्णालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. यामुळे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांनी उपचारासाठी गर्दी केली. वैयक्तिक वादातून राजन तेली जिल्हा बँकेवर राग काढण्यासाठी पत्रकार परिषदा घेत आहेत, असं प्रत्युत्तर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिले. तसेच आरोप करताना बँकेचा लोगोही वापरल्यानं कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. माजी आमदार राजन तेली आणि वैभव नाईक यांची कणकवलीतील तेली यांच्या निवासस्थानी सोमवारी रात्री उशिरा भेट झाली. तब्बल अर्धा तास या दोघांमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाल्याची माहिती पुढे येते. माझ्या वैयक्तिक जीवनात कोणीही ढवळाढवळ करू नये, वैभव नाईक यांच्याशी झालेली भेट राजकीय नसून वैयक्तिक होती, असं स्पष्टीकरण माजी आमदार राजन तेलींनी दिलंय. राजन तेली स्वतः प्रशिक्षित दरोडेखोर आहेत, त्यामुळे त्यांनी कर्ज वाटपाचे आरोप करणं हास्यास्पद आहे. आमदार निलेश राणेंचं नेतृत्व मान्य करत असाल तर त्यांचा सल्ला ऐका, अशा शब्दात जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी सुनावलंय. सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नांदगाव वाघेरे येथील मार्केट यार्डच्या जमिनी खरेदी व्यवहार संशयास्पद आहे. शासनाचा महसूल बुडवला असून सखोल चौकशी व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कणकवली तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर यांनी केली आहे. जिल्हा बँकेच्या सर्व प्रकरणावर आणि आपल्या भूमिकेबद्दल आमदार निलेश राणे यांच्याशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती माजी आमदार राजन तेलींनी दिली आहे. दोन हजार चौदा पासून घडणाऱ्या घडामोडींमुळे राजन तेलींचा राग बाहेर येतोय. सतत झालेल्या पराभवानं मानसिक संतुलन बिघडण्याच्या अवस्थेत आहेत. वैयक्तिक वादासाठी जिल्हा बँकेला मध्ये घेऊ नका, समोरासमोर येऊन बोलूया, अशी खरमरीत टीका जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवींनी केली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे भोसले यांना स्वतः प्रदान केलेल्या पावन चरण पादुकांचं दर्शन अक्कलकोट राजघराण्याकडून प्रथमच सावंतवाडी नगरीत भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. नगर परिषद निवडणुकीत झालेल्या एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपांनंतर आमदार दीपक केसरकर आणि युवराज लखमराजे भोसले एकत्र दिसले. सावंतवाडी राजवाड्यातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणपादुकांच्या दर्शन सोहळ्यानिमित्त हे नेते एकत्र आले. अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या एका डंपरवर महसूल विभागानं दोडामार्ग कसं इथं कारवाई केली आहे. त्याला तब्बल एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावल्याची माहिती तहसील कार्यालयातून देण्यात आली आहे. मागील दहा दिवसात वाळू वाहतूक करणाऱ्या तीन डंपरवर ही कारवाई करण्यात आली आहे. कोणतीही प्रशासकीय परवानगी नसताना सांगेली काजरमळा ते माडखोल अशा चार किलोमीटर नदीपात्रातील वाळू दगडगोटे मोठ्या प्रमाणात चोरीला गेल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय.
कर्नाटक निपाणीतील पर्यटक कारनं गोव्यात पर्यटनासाठी आले होते. दोडामार्ग मार्गे परतीच्या प्रवासाला निघाले. येथील पिंपळेश्वर चौकात समोरून येणाऱ्या मालवाहू टेम्पोनं कार चालकाच्या बाजूनं जोरदार धडक दिली. या अपघातात कारचं तसंच टेम्पोच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. यात कोणीही जखमी नाही. ॲडव्होकेट मेहमूद रेखांजी यांनी एल एल बी पदवी मिळवली होती. आता सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला त्यांना Bar Council of Maharashtra Goa High Court मुंबईची सनद प्राप्त झाली आहे. कुडाळ येथील राजमाता जिजाऊ चौकातील धोकादायक M N G L gas chamber त्वरित हटवण्याबाबत शिवप्रेमी सिंधुदुर्ग संघटनेच्या वतीनं कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर बांदेकर यांना निवेदन देण्यात आलं. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देवेश सूर्याजी यांच्या प्रयत्नानं स्थानिक आमदार विकास निधीतून विंधन विहिरीचा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये शुभारंभ करण्यात आला. मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये हॉस्पिटलला पाण्याची टंचाई भासत होती, त्यामुळे रुग्णांचे हाल होत होते. रत्नागिरी दापोलीतील मुरुड समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मात्र या गर्दीचा फायदा घेत काही पर्यटकांकडून सर्रास नियमभंग केला जातोय. किनाऱ्यावर वाहनांची स्टंटबाजी, रेस लावणं आणि मद्यप्राशनाचे प्रकार उघडपणे होत आहेत. शिलाई मशीन देण्याच्या नावाखाली हजारो महिलांच्या फसवणुकीचा गंभीर प्रकार समोर आलाय. देवघर गिमवी येथील सुभाष सकपाळ यांनी महिलांसाठी योजना आणली आणि योजनेच्या माध्यमातून हजारो महिला आर्थिक जाळ्यात अडकल्यात. याविरोधात महिलांनी चिपळूण पोलीस ठाण्यात धाव घेतली. बर्च क्लबमधील अग्नितांडव प्रकरणातील मुख्य संशयित आणि क्लबचे मालक सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा यांना दिल्लीत गोवा पोलिसांनी ताब्यात घेतले असून लवकरच त्यांना गोव्यात आणलं जाणार आहे. बर्च बाय रोमिओ लेन क्लबला लागलेल्या आग प्रकरणाची गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं सुमोटो दाखल करून घेत दखल घेतली. बेकायदेशीर व्यावसायिक बांधकामं ही या समस्येचं मूळ असल्याचं निरीक्षण न्यायालयानं नोंदवताना न्यायालयानं अशा प्रकरणांमध्ये जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसला वगळून भाजप शिवसेना रिपाई एकत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत भाजपचे मंत्री आशिष शेलार आणि मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी पत्रकार परिषदेत घोषणा केली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, कल्याण आणि डोंबिवलीसाठी एकत्र आल्यात. ठाकरे बंधू लवकरच एका व्यासपीठावर एकत्र युतीची घोषणा करतील अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. नरेंद्र मोदी सरकार मनरेगाऐवजी विकसित भारत आणि रोजगार आजीविका गॅरंटी मिशन ग्रामीण विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मांडणार आहे. रोजगार हमीचे दिवस शंभर वरून एकशे पंचवीस करण्यात आलाय. नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना मोठा दिलासा मिळालाय. दिल्लीतील राऊज एव्हेन्यू न्यायालयानं नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील ईडीच्या दोषारोपपत्राची दखल घेण्यास नकार दिलाय.
दक्षिण ब्राझीलमधील जोरदार वाऱ्याच्या झोतामुळे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीची भव्य प्रतिकृती म्हणजेच डुप्लिकेट मूर्ती कोसळली आहे. ही घटना रिओ ग्रांडे do Sul महानगर क्षेत्रातील पोर्टो एलेग्रे जवळील गुआइबा शहरात घडली आहे.